Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव तालुक्यातील विजयपूर येथे अनैतिक संबंधात अडचण ठरणाऱ्या युवकाचा खून झाल्याची घटना शुक्रवार दिनांक चार रोजी घडली आहे. पोलिसांनी केलेल्या तपासावेळी मयत युवकाच्या पत्नीने तिच्या प्रियकराच्या मदतीने खून केल्याचे निष्पन्न झाले असून त्या दोघांना शेवगाव पोलिसांनी अटक केली आहे. सदर घटनेत ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव वय वर्ष बत्तीस या युवकाचा खून झाला आहे. मयत युवकांचे वडील पांडुरंग बाबासाहेब जाधव यांनी शनिवार दिनांक पाच रोजी शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीमध्ये म्हटले की विजयपूरमधील अनिल ज्ञानदेव जगदाळे व त्याची प्रेयसी या दोघांमध्ये बरेच दिवसापासून अनैतिक प्रेमसंबंध होते. या कारणावरून ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव यास अनिल ज्ञानदेव जगदाळे याने डोक्यात, हातावर, छातीवर लोखंडी गजाने मारहाण करून त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार मारल्याचे म्हटले आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी तपासाची चक्रे फिरवून दोन पोलीस पथके स्थापन करून बिडकीन पैठण व छत्रपती संभाजीनगर भागात रवाना करण्यात आले होते. पोलीस पथकाने आरोपींची ओळख पटवून त्यांना ताब्यात घेत संबंधित घटनेबाबत विचारपूस केली असता आरोपींनी कबुली दिल्याचे पोलिसांनी म्हटले आहे. दोन्ही आरोपींना काही तासात अटक करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरगडे, पोलीस सहाय्यक निरीक्षक अमोल पवार, पोलीस कर्मचारी परशुराम नाकाडे, निलेश म्हस्के, नितीन भताने, किशोर काळे, संभाजी धायतडक, श्याम गुंजाळ, बाप्पा धाकतोडे, संतोष वाघ, राहुल खेडकर, प्रशांत आंधळे यांनी केली आहे. पुढील तपास समाधान नागरे करत आहेत. Taji Khabare superfast news.